थोडंसं मला पण बरं वाटेल ना.
पण तुला थोड्या वेळाने सांग, मी आता पाणी भरते बाई.
तर म्हटलं जाऊया, आता कुणाला वेळ नसतो ना, त्याच्यामुळे मग आज निघा. तर हे बघा, हे सकाळसाठी आता वाटाणे भिजवलेले. बापरे, खूप थंडी वाजते. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात देवपूजेपासून होते. हे बघा, झोपलेत कुणालचे बाबा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आजच्या व्लॉगची सुरुवात मी दुपारच्या वेळेस केलेली आहे. आत्ता दुपारचे 3 वाजलेत. रविवारचा दिवस आहे आज. म्हणजे असा विचार केला की तर बोलता बोलता व्हिडिओमध्ये स्टॉप झाला का ते मला पण माहीत नाही आहे. आत्ता उशिरा देवपूजा करून घेतलेली आहे, म्हणजे खूप लेट झाला आज सगळं आवरता आवरता. मला असं वाटतं की मागच्या काहीतरी 1-2 व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं केळीची बाग वगैरे साफ करताना कुणालने आणि कुणालच्या बाबांनी केली होती. आणि त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की त्या केळीला माती वगैरे नाही आहे, म्हणजे पावसामुळे सगळं वाहून गेलेलं आहे, माती पाण्याचं नियोजन वगैरे सगळं करायचं होतं आणि म्हणूनच सगळं आज ना इकडचं आवरून घेतलेलं आहे. तर शूटिंग करत बसले का बराच वेळ जातो त्याच्यामध्ये आणि मग काम राहून जातं. त्याच्यामुळे आज शूटिंग की नाही मी थोडंसं साईडला केलं होतं आणि म्हटलं थोडीशी म्हणजे सुट्टी पण घेऊया आपण, थोडंसं उशिरा म्हटलं काम चालू करूया. घरातलं आज जास्त होतं ना त्याच्यामुळे. जेवण वगैरे पण आत्ता म्हणजे नाश्ता आम्ही किती वाजता केला काहीतरी हां 12:30ला नाश्ता केला. ते पण रात्रीचा भात होता तो फोडणीला घातला आणि तोच खाल्ला आम्ही सगळ्यांनी. कारण असं काम असलं ना की काही मग असं बनवायला मिळत नाही, त्याच्यामुळे रात्रीचं ना मग मी काय केलं, भात वगैरे जास्त लावला होता, म्हणजे नियोजन सगळं आदल्या दिवशी आपण केलं होतं. आता दुपारच्या वेळेस जेवण केलेलं आहे, डाळ भातच केला आहे, भाजी वगैरे ना आहे, कालची भाजी आहे उरलेली आणि कारल्याची भाजी केली. मग अशी कामं असली ना की जास्त असं काही बनवता येत नाही, त्याच्यामुळे आधीपासून अशी सगळी सोय करून ठेवली ना की बरं पडतं. कारण मी पण थकून जाते आणि मग जेवणाचं सगळं करत बसले ना मग खूप वेळ जातो. झालं आहे सगळं बहुतेक घरातलं झालं आहे काम करून, आता मशीन लावलं आहे कपड्यांची आणि कदाचित संध्याकाळच्या वेळेस तराळ्यात पण जायचं आहे. 1-2 कामं आहेत ते तुम्हाला नंतरला मी सांगेन. आता कुणाल जेव्हा झोपलेत ना आणि कुणाल मागच्या पडवीमध्ये, आज कुणालला आराम दिला होता, म्हणजे कुणालची सुट्टी आहे ना रविवार, त्याला सांगितलं होतं तू नको करू, त्याला पण आराम हवा ना आठवड्यात नाही एक दिवस, कारण 2 दिवस त्याने भरपूर बागेतलं काम केलं, त्यांना मदत म्हणजे खूप मदत केली त्याने कुणालच्या बाबांना, त्याच्यामुळे त्याला आज पूर्ण दिवस सुट्टी दिलेली आहे. अशा सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला मी इकडनं दाखवते, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं ना हे सगळं साफ बीप करताना थोडंसं ना बाहेरचं पण बघा, हे इकडचं आहे ना मागचं आपल्या आड्याच्या बाहेरचं पण जरा कुणालच्या बाबांनी साफ करून घेतलं. आणि काय होतं की हात वगैरे खूप घाण होते काम करताना, मातीचे वगैरे होतात आणि मग फोनही शूटिंग बिटिंग करायचं म्हटलं का नको वाटतं. मग तर हे एवढं काम करायला किती वाजले तुम्हाला सांगते, आम्हाला 12:30 वाजता आम्ही नाश्ता केला. हां, म्हणजे 2-2.5 तास गेले हा सगळा परिसर स्वच्छ करायला. तर असा की नाही वेळ जातो आणि त्याच्यामुळेच मग मी म्हणजे शूटिंग थोडंसं साईडला करून ठेवलं. आता कपडे आहेत ना ते मशीनचे, ते कुणाल मला मदत करतोय. त्याला सांगितलं की कपड्यांचं जरा तू बघ म्हणून, फक्त पाणी वगैरे घालावं लागतं ना, तर तो पाणी ओततोय आणि त्याला नंतर बाकीचं मग थोडंसं मी करते नंतरला, कारण मी किचनमध्ये होते ना, जेवण करत होती. जेवण झालं आता, तर थोड्या वेळाने जेवून घेतो आणि मग नंतरला मग पाणी भरायचं आहे. म्हणजे आठवड्याचं पाणी आम्ही आज रविवार ना, त्याच्यामुळे आज भरून घेतो. मग नंतरला मग आपलं कसं टँकरचं पाणी येतं ना, ते काय येऊन गेलं मगाशी, आता फक्त ती वरची टाकी भरायची, त्याच्यामुळे आता ते भरून घेतो. आणि मग संध्याकाळच्या वेळेस कदाचित बाहेर जायचा विचार, बाहेर म्हणजे आपलं एक दोन कामं आहेत म्हणून बाहेर जायचं आहे, ते तुम्हाला मी नंतरला सांगेन म्हणजे कशासाठी आपण जातोय ते. म्हणजे हे लोकं सकाळी जात होते, तर मी त्यांना म्हटलं की थांबा मी पण येते, थोडंसं मला पण बरं वाटेल ना, त्याच्यामुळे त्यांना मी थांबवलं की नाही मी पण येईन म्हणून तुमच्याबरोबर एक राऊंड माझा पण होऊन जाईल ह्याच्यासाठी. तर चला आता जाते, थोडंसं जरा जेवून घेते आणि मग घरातलं छोटं मोठं आहे ना ते करून घेते आणि संध्याकाळी तुम्हाला भेटते मी आता. तर आज आपल्याकडे मृण्मयी नाही, आरोही आली आहे. मृण्मयी नाही घरात ना, ती कुठे गेली?
घरात.
घरात आहे. मग तिला सांगितलंच नाही तू?
काय नाही आली ती.
सांगितलेलंच तू?
नाही.
हां, मग तिला माहीत नसेल. तिला मी केळी घ्यायला बोलले, केळी आपली तयार झालीत ना, म्हणून तुझ्या मम्मीला मी सकाळी फोन केलेला असं. तर मम्मी बोलली मी आरोहीला पाठवते, तर आरोही आलेली आहे आणि येताना सांगा ती कोयता पण घेऊन आली बघा. लाकडाला गेलेलीस ना, या छोट्या छोट्या मुली आहेत पण लाकडाला पण जातात. हा, मी आणते भरून. खाल्लायस?
खाल्लंय.
हा घे, हे बघा केळी आणि ऊस आरोहीसाठी.
तुळशीच्या.
मृण्मयीला नंतर यायला सांग. पण तिला म्हणा पिशवी घेऊन ये, माझ्याकडे पिशवी नाही का बाय, पिशव्या नाही अजिबात ठेवत ना म्हणून. जाशील ना का राहतेस?
जातंय.
Bye bye.
Bye bye.
आत्ता माहिती कधी आहे, मी फोन करून तुला परत तेव्हा. हां हां हां, चल चला बाबा, आमचं काम.
मृण्मयी सांगू नाही हो.
हा, पण तुला थोड्या वेळाने सांग, मी आता पाणी भरते बाय. हां, पाणी चालू झालं ना, ते काय काकाने मग सुरुवात केली म्हणून. तिला म्हणा पिशवी घेऊन ये पण. हां, ते बघा पाणी भरायचं काम सुरू झालं आपलं, धावधाव पाईप लावलं आहे. मी पण चालली आता जरा झाडांना ना पाणी घालावं लागतं आठवड्यातनं एकदा. मागे तुम्हाला सांगितलं होतं ना, आता कसं थंडी पडते पण तरी पण 8 दिवसांनी एकदा पाणी घालावंच लागतं.
काही काही झाडं आपले लहान आहेत ना, त्याच्यामुळे. तर कुणाला आता गेला आहे मोटर चालू करायला, तर तो आता येईल, मग तो मदत करेल फटाफट. तोपर्यंत हे बघा इथे आता पाईप लावला आहे कुणालच्या बाबाने. आला वाटतं दादा आमचा. इथे कपडे ना माझे फक्त स्पिन करायचे बाकी आहेत, ते आता मी टाकून घेते. आणि मग कपडे धुता धुता इथे सगळं धुवून बिवून घ्यायचं मस्तपैकी आणि झाडांना पाणी पण घालायचं. तुम्हाला चंगू मंगू दाखवते. त्यांना सकाळी सोडला होता, त्यांना तर सोडू म्हणजे सकाळचं सोडायला सुरुवात केलेली आहे. झोपले होते ते, आता ती आरोही आली ना तेव्हा दोघंजण उठले ना ना आरोही आलेली बाबू. तो बघा, ए वाघ्या बघा असे झोपलेत ते, बघा शेपटी हल्ली ना. चला उठा, एकदम गाढ झोपलेले दोघं जण. तिचा आवाज ऐकून दोघं जण उठले. आता नाही बाबू, आता ना आईला काम आहे, पाणी भरायचं आहे. मग नंतर तुम्हाला थोड्या वेळाने ना एक राऊंड मारून आणूया आपण. हां हां, शाने माझे बछडे. चला चला चला, झोपा झोपा झोपा, गाई करा चला. रविवारी हा व्हिडिओ शूट केला होता आणि तुमच्यापर्यंत खूप उशिरा येतो, म्हणजे सोमवारचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन गेलेला आहे. काय झालं की एडिटिंग करतेवेळी थोडंसं जरा मागं पुढं झालं, म्हणजे जो लवकर शूट केलेला व्हिडिओ आहे तो उशिरा येतो आहे आणि उशिरा शूटिंग केलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत गेलेला आहे. तर म्हटलं चला आता शूटिंग केलेलं आहे, इतकी मेहनत केलेली आहे तर वाया का घालवायचं, आणि त्याच्यामुळेच आज तुमच्याशी हा व्हिडिओ की नाही मी शेअर करते. तर केळीची बाग बघा साफ केली ना, त्याच्या आधी हा व्हिडिओ की नाही शूट केलेला आहे. रविवारचा दिवस आहे. तर इथे आता बघा पाणी घालायला सुरुवात केलेली आहे. एका मागच्या एका व्हिडिओमध्ये ना मी जेव्हा म्हणजे पाणी घालताना दाखवलं होतं झाडांना वगैरे, त्यावेळेस मला एका ताईंची कमेंट होती की दिवसा पाणी नाही घालायचं. त्यांना तसा मी रिप्लाय पण दिला होता कमेंटच्या माध्यमातून. तरी पण एक गोष्ट मला तुमच्याशी शेअर करावीशी वाटते पाण्याच्या बाबतीमध्ये आणि आपण झाडांना पाणी देतो त्या बाबतीमध्ये. म्हणजे काही काही भाज्या असतात ना की ज्यांना की नाही दिवसा लवकर पाणी द्यावं लागतं, कारण दिवसभर बघा ऊन असतं आणि त्या उन्हामध्ये त्यांना तग धरून उभं राहावं लागतं आणि त्याच्यामुळेच पालेभाज्या विशेष करून ज्या असतात ना त्यांना सकाळी सकाळी पाणी दिलेलं चांगलं असतं. टोमॅटोची रोपं वगैरे असतात ना, त्यांना पण दिवसा पाणी लागतं आणि त्याच्यामुळेच मग कधी कधी आम्ही की नाही सकाळच्या वेळेस पण पाणी जातो, म्हणजे जसं आम्हाला वेळ मिळेल त्या पद्धतीने आम्ही करतो. हां चालेल, हां चला वाघ्या शेरू. हे बघ दोघं जण बसले तिथे आणि आता आम्ही की नाही निघालो. तो कुणाला जरा लॉक करतो. तर ह्या दोन्ही गाड्या बघा आपण घेऊन जातोय, म्हणजे स्कूटीसुद्धा नेतोय आणि ही आपली गाडी पण. मला असं वाटलं की एकाच गाडीने जातात, पण ही लोकं म्हणतात की दोन्ही गाड्या पाहिजे. कुणाला जरा लॉक करतोय, दाखवते नंबर प्लेट. हे आता सगळं काय गव्हर्नमेंटने काय नवीन नवीन कायदे काढलेत ना त्याच्यासाठी ना.
हा, ते जी कुठली प्लेट काय त्याला नाव आहे काहीतरी म्हणतात, ते लावून घ्यायला पाहिजे.
हां, हे आता काही लास्ट डेट आहे ना, त्याच्यामुळे उगाच फाईन बिन बसायला नको, त्याच्यामुळे म्हटलं
नोव्हेंबर लास्ट होता, अजून काय त्यांनी डिक्लेअर नाही केलंय फाईन बिनचं, आता करून घेऊया.
हां, तर म्हटलं चला आज वेळ आहे तर म्हटलं जाऊया, आता कुणाला वेळ नसतो ना, त्याच्यामुळे मग आज निघालो आहे.
तर घरातून निघालो आम्ही आणि निघेपर्यंत थोडासा जरा आम्हाला उशीरच झाला होता, म्हणजे 5 वाजून गेले होते. आणि मनामध्ये मला असं कुठेतरी वाटत होतं की आपण घरातून निघतोय खरं, पण आपलं काम होईल की नाही काय माहीत नाही. आता हे बघा काय हे नवीनच नंबर प्लेटचं आलेलं आहे, मला तर काय त्या गोष्टी कळत नाही, पण फुकटचा खर्च मात्र आमचा झालेला आहे. म्हणजे आमचं तसं नाही, तुमच्या लोकांचं पण सगळ्यांचा झाला असेल, पण कधी कधी असं वाटतं ना, हे असे फालतूचे खर्च जेव्हा येतात ना आणि नको त्यावेळेस, त्यावेळेस मग खूप असं चिडचिड होते थोडीशी. माझं पण तसंच झालं होतं, पण काय करणार बघा, आहे गरजेचं ते करावंच लागतं ना. तर आम्ही बघा पोहोचलो इथे. ते बघा कुणाल आणि कुणालचे बाबा गॅरेजवरती आलेले आहेत, त्यांचं चाललंय काय, त्यांचं बोलणं चाललेलं आहे. आणि येईपर्यंत आम्हाला बघा अंधार झाला, हे बघा काळोख झाला, त्याच्यामुळे गॅरेज पण बंद. मी ह्यांना सांगत होते की आता नको जाऊया कारण अंधार होऊन जाईल. आणि ते शोरूम आहे ना ते चालू होतं, जिथे आम्ही गेलो होतो ना ते प्लेट लावायचं, पण ते कारागीर आहेत ना ते निघून गेले, त्याच्यामुळे आपलं काम काही झालेलं नाही आहे. उद्या सकाळी त्यांनी आता पुन्हा बोलवलंय. आपली फेरी <laughs> फुकटची फेरी झालेली आहे, पण जाऊ दे म्हटलं काय करणार. वाघ्या शेरूचं चिकन पण घ्यायचं होतं ना, तर हे बघा हे वाघ्या शेरूचं चिकन संपलं ते घेतलं. आणि इथे कुणालने ना मागे स्कूटीचं काम करून घेतलं होतं गेल्या महिन्यामध्ये, तर काम काय ते बरोबर वाटतं तर केलेलं नाही आहे कारागिरांनी, त्याच्यामुळे ते आता कुणालच्या बाबा त्यांच्याशी बोलतायत की तुम्ही जे काम केलं ना ते बरोबर नाही केलं आहे, ते पुन्हा तो प्रॉब्लेम आहे असेल काय छोटं मोठं असेल, तर ते त्यांचं बोलणं तिकडे चाललेलं आहे असं. तर हे झालं ना की मग आपण निघूया इकडनं, घरी जाऊया आता. आणि आतमध्ये खाडखूड खाडखूड आवाज तुम्हाला येतो किचनमधनं. कुणालच्या बाबा ना ते गॅस जरा रिपेअर करतात. गॅसचा जो चुला आहे ना, हळू जरा हळू, गॅसचा चुला आहे ना त्याची आग आहे ना कमी पेटते, म्हणजे स्लो झालेला आहे. गेले 5-6 दिवस झाले. त्याच्यामुळे काय होतं की जेवण करताना थोडीशी अडचण येते, म्हणजे पटपट होत नाही ना, म्हणून त्यांना मी 2 दिवसांपासून सांगते की करा करा, त्यांना आता घेतलं आहे करायला. आणि जो मोठा आहे ना बर्नर तोच खराब झालेला आहे. हे असं काही बिघडलं ना की घरच्या घरी सगळं आम्हाला रिपेअर करावं लागतं, कारण आपल्याकडे बघा बाजार लांब आहे, दुकानांचा काही ठिकाणा नसतो, कधी उघडं असतं बंद असतं. त्याच्यामुळे जी काही छोटी मोठी कामं असतात ती घरच्या घरी करायची. पेटो हां झाला फास. चहा ठेव ना, चाय पिऊया आपण. आहे ना चहा? एक जरी गॅस हे झाला ना स्लो झाला खूप अडचण होते. चला आता हा चहा संध्याकाळी बनवून ना तो जरा पिऊन घेऊया.
तर हे बघा, हे सकाळसाठी आता वाटाणे भिजवलेले आहेत घरी आल्यानंतर. आणि आता ही कारल्याची भाजी ना चिरून ठेवले, उद्यासाठी आहे सगळं, उद्याची सगळी तयारी. आणि आता झटपट मी मसूर भात बनवते, म्हणजे खिचडीसारखं असतं ना तसं बनवते. आता थोडंसं लेट झालं आहे, त्याच्यामुळे रेसिपी काही शेअर करत नाही आहे. थोडीशी आता तयारी नाही ते करून ठेवलेले. सगळ्यात आधी आता हे जे कारलं आहे ना त्याला जरा चुरून घेते. तर चहा पिऊन झाल्यानंतर हातपाय धुवून घेतले, कपडे वगैरे चेंज केले मी आणि त्याच्यानंतर दिवाबत्ती करून घेतलं संध्याकाळचा. आणि मग आता ह्या कामाला की नाही सुरुवात केली, म्हणजे भाजी वगैरे चिरून घेतली होती कारल्याची. दुसऱ्या दिवसाची तयारी म्हणजे सकाळी थोडंसं सोपं जावं ना, कारण सकाळच्या वेळेस बघा कामं भरपूर असतात ना, त्याच्यावेळी अशी मग तयारी ना मी आदल्या दिवशी करून घेते. मिठामध्ये कारल्याची भाजी ना चांगली चुरून घेतली, एक 5 मिनटं चांगली चुरली आणि मग फ्रीजमध्ये ना ठेवून दिली झाकून. आणि त्याच्यानंतर इथे मसूर भात आहे ना तो फोडणीला घातला. आणि भाजी ज्यावेळेस चिरली ना कारल्याच्या भाजीमधून भरपूर अशा बिया निघाल्या होत्या, म्हणजे जवळजवळ 20-25 बिया निघाल्या. आणि मला असं खूप असं कौतुक वाटलं या गोष्टीचं, कारण कधी आहे ना इतक्या जास्त प्रमाणात कारल्याच्या बिया की नाही निघत नाही, पण आज आहे ना 2 कारल्यामधनं इतक्या बिया की नाही निघालेल्या आहेत. तर त्या मी काय करते, जेव्हा पण भाजीवर चिरते आणि बिया वगैरे कुठल्या पण भाजीच्या निघाल्या ना, तशी समोर बघा खिडकी आहे ना तिथे सुकत घालते, कारण गॅसच्या ह्याच्याने ना सुकतात त्या, म्हणजे गॅसची बघा वाफ असते ना त्याने सुकतात. माझे चंटे पंटे बघा कसे झोपलेत ते, दोघांची तोंड पण एकाच दिशेने आहेत बघ.
झोपले शांत झोपले.
उठला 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 बघा आवाजाने. मी म्हणते गाढ झोपलेत.
झोपेल तो आता. काय मला बघशील काय करतो, मला बरोबर काय करतो किशोर.
त्यांच्यासाठी थोडीशी घाईघाई केली, त्यांचा टाईम जेवायचा लवकर आहे ना वाघ्या शेरूचा. आता शिट्टी झाली, जेवण झालं का मग जेवायला घ्यायचं. माझा अजून व्हिडिओ नाही अपलोड झाला आहे, ते एक टेन्शन डोक्याला नुसतं. बाहेर अंधार बघा किती.
बाबू जाऊन का बाहेर बसला?
कोण
बाबू
काय माहिती, त्याचं काम झालं असेल.
लॅपटॉप बंद आहे, टीव्ही मोबाईल मध्ये बसलाय का ते?
माझं काम झालं आहे आज कुणालचं. कुणाल बाहेर गेलेलं आहे, इथे नाही आहे तो, बाहेरच बसलाय. तुम्हाला दाखवते मी. लाईट लावला का काय माहिती बाहेरची.
लाईट लावला नाही. नाही लावले, त्यासाठी लाईट लाव.
नाही नाही, काय करतो कुणाल आड्याजवळ? काय करतोय? झालं काम झालं?
प्रोग्राम चालू आहे सांग, प्रोग्राम चालू आहे.
तो प्रोग्राम पण चालू झाला तुझा गणपतीचा. हां ये, आज काम लवकर झालं त्याचं. आणि कसं बघा रात्रीचं <laughs> नेहमी तुम्हाला दिवसा दाखवते ना, रात्रीचं पण बघा. ह्या साईडला पण आपल्याला लाईट आहे, पण ते गरजेप्रमाणेच आम्ही लावतो इकडच्या दिशेने. ह्या साईडला कधी लाईट लावत नाही, इथे आपली असते. रात्रीचं पण चांगलं वाटतं, वातावरण थंड आहे ना. कुणाल बघा, कुणाल आपलं बिनधास्त फिरत असतो. कुणाल तू घरात असेल तर ही कचऱ्याची बादली तेवढी घेऊन या येताना.
झाली, गेली बघा लाईट गेली आमच्याकडे. म्हणजे रात्र असली ना का, रात्रीची एकदा तरी लाईट जातेच आमच्याकडे, ठरलेलं आहे ते अगदी. बरं झालं जेवण झालं ते. <coughs> टीव्हीचे बटन, फ्रीज सगळं बंद करावं लागतं. मला खुल्ली वाटते काच ती बघ,
मगाशी चेक केला का बंद आहे.
पुढची पण बंद आहे बघ.
मगाशी परत चेक केला.
ए चला घरात चला.
अरे थंड खूप आहे.
हम दादा अंथरूण घालतो, गार खूप आहे ना. बापरे खूप थंडी वाजते.
चला अंथरूण घालू जरा. चला चला.
घरामध्ये ना आमच्या TV चालू आहे, सिरियल लागले कुठेतरी आणि कुणाला तर अंथरूण घालतोय, झोपायची तयारी. तर चला आजचा व्हिडिओ आता इथेच थांबूया. कसं वाटलं जरूर सांगा, आवडलं असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.